वन विभागाचे चव्हाण साहेबांनी खरं तर गेल्या 15 दिवसामध्ये केवाडी गावामध्ये वाघाने धुमाकूळ घातलेला आहे. तरी मी खरं तर चव्हाण साहेबांना धन्यवाद देईल की त्यांनी त्यांची सर्व फॉरेस्टची टीम गाडी सकट आज या ठिकाणी केवाडी ते पडलं आहे. आम्ही ड्रोन कॅमेऱ्याने त्याची खरं तर संपूर्ण या ठिकाणी स्कॅन करून केवाडी गाव पूर्ण आज आम्ही चेक करणार आहेत. या ठिकाणी सर्व आमचे गावकरी मंडळी आहेत आणि खरं तर वाघाच्या भीतीने लहान लहान मुलं सुद्धा बाहेर निघत नाही. अशा प्रकारचं बाया माणसं सुद्धा घाबरून गेलेले आहेत आणि अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इकडे वर विठ्ठल लिंबा लांडे त्याच्या आता दारात जाऊन बसतोय. कुत्रा आतमध्ये असतंय, तो आतमध्ये टिपाड वाजतोय तरी वाघ हटत नाही. आणि रात्री तो टिपाड वाजत होता का कधी पळून जाईल, तो वाघ दारामध्येच असतोय. तर वन विभागाला माझी खरं तर इशारा आहे की तुम्ही काही करा, उद्याला परत अजून एक पिंजरा आणा आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा वाघ 2 दिवसामध्ये पकडा, नाही तर आम्हाला गाव सोडून बाहेर राहायला जावं लागेल, नाही तर आम्हाला तुमच्या इथे येऊन राहायला लागेल. का तर तुम्ही जेव्हा बारीक बारीक पोरं घेऊन आम्ही
इथून आम्ही बघायचो तिथं, इथून दिसायचं आम्हाला तिथं.
इथून
हा, इथून किती बाऱ्या बघितला
अत्यंत भीतीचं वातावरण आहे. आणि आज कुठे उडाल का?
तिथं. आज तुमच्या डीपीच्या तिथं, डीपीच्या त्या बाजूला पिंजरा लावला ना त्याच्या पुढच्या बाजूला.
आता तिथे उडाल तो पाहिला का?
हॅलो.
कुठं याला केवढे वाघ
मोठा नाही, मी बघितलाय.
तो पाहिला का? तो पाहिला ना? की फॉरेस्ट वन विभागाला खरं तर मी या ठिकाणी आवाहन करीन की 2-3 दिवसामध्ये हा बिबट्या पकडला पाहिजे, नाहीतर बारीक बारीक पोरं सुद्धा घराच्या बाहेर निघती नाही. अशा प्रकारचं वातावरण, भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आता इथं आम्ही एवढे गावकरी आहेत तरी आम्ही इथं हातात आम्ही काठी घेऊन उभे. इथं येतो का काय बिबट्या? कारण तो समोरून बिबट्या उडतो. दिवसा सुद्धा 4 वाजता आज बिबट्या इथं उसा पिंजऱ्या जिथं लावलाय त्या पिंजऱ्याच्या भोवतीने फिरतो, पण तो बिबट्या काय पिंजऱ्यात जात नाही. मग तो काय पिंजऱ्यामधून सोडलाय का काय केलाय काय कळत नाही बुवा. तो जर पिंजऱ्यात आणून सोडला असेल तर तो बिबट्या कायला मरा जाईल का पिंजऱ्यात? तर याचा बंदोबस्त या वन विभागाने त्यांच्या पद्धतीने करावा अशा प्रकारची खरं तर आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मी स्वतः या ठिकाणी आपण आहे तिकडे बघा, तिकडं आपण ड्रोन जो आहे तो ड्रोन चमकतोय. तिथं आम्ही जो सकाळचा स्पॉट आहे ऊसामध्ये तो दिवसभर कुठेतरी एका ठिकाणी आराम करतो आणि रात्रभर तो फिरता असतो, परंतु दिवसा सुद्धा 4 वाजता तो बिबट्या खरं तर हे होतोय. नाहीतर वन विभागाने याची व्यवस्था जर केली नाही तर आम्ही मोर्चाचं नियोजन करतोय, वाघ ह्या करतोय. तर बारीक बारीक पोरं शाळेत जायला सुद्धा इथून आता आमची शाळा 1 किलोमीटर आहे, इथून चौथीची पोरं शाळेत कशी जाणार? समजायला पोरांना घेऊन जर त्याची आजी असेल किंवा वडील असतील, आई असेल, त्यांना सुद्धा जायला भीती वाटते. चुकून 4:30ला शाळा सुटल्यानंतर वाघ हा 4 वाजताच बाहेर पडतो. त्याच्यामुळे तिकडनं गावाकडून इकडनं आता आम्ही इथं जिथं उभा आहोत इथंही पांदरे गावची वस्ती आहे आमची, पांदरे वस्ती. तिकडे एक वाकी वस्ती आहे, खाली आंबशेत वस्ती आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये एक वर जावा टाका आहे. म्हणजे 4-5 अशा छोट्या छोट्या वस्ती आहेत आणि हा छोट्या छोट्या वस्तीनी खरं तर याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. याच्या माध्यमातून आपण व्हिडिओ शूटिंग करतोय. खरं तर मोठ्या जलतीने आपण प्रयत्न करतोय तिथे. गाडी पडेल गाडी
आंबा शेत आहे ना,
आंबशेत का? मग तुम्हाला काय जायचं?
म्हणजे आपला माणूस आहे सांगायला.
मोठा जसा आमच्या इकडं आहे बा तिकडे. इकडं पडल बाकी बर का रे? इकडं पडल.
ते जवळजवळ एक 15 दिवस झाले बैल
त्याला लवकर लावायला आता लावून
काल पेपर काय आलं होतं बस
माळात बांधले नाही, म्हशी चरत होते हऱ्याच्या असं म्हशी आहे, मागून उडतो का काय
तो आपला लावला.
दिसला का?
करतो, मागून उडतो का तो पुढं वाघ मारायची वसंत वसंत नाही का, त्यांनी बॅटरी मारली, त्यांनी पाहिला
फाटू दे पण मग आता आपल्या ड्रोनच बघायचे ना.
मगाशी आलता
तिथून वर खळ्यापाशी त्या घराच्या वर बघा
बरोबर नाही केलं.
ते गावात आले तर आलं का तिकडेच येत अजून.
तिथंच आहे.
गोबर गॅसचं काम
तो कुठे असलं तरी तो एरिया तिथं कळायला पाहिजे.
नाही, माणसाची त्याला भीती राहिली नाही आता.
नाही नाही बरं ते काय केलं, असं गटारात उडत आणि परत
काय कंटिन्यू माणूस दिसतो ना त्याला.
ते साहेबांच्या हातात दांडके हजार पाहिले काय मुठ्ठी येईल बरोबर.
तोंड तिथूनच इकडे लगेच कुत्रे.
दिसतं ना त्याला आणि त्याचं अंतरावर.
कुत्रे का?
खरं आहे ना.
मागं सर, मागं सर. थोडं खाली घ्या ना ते, थोडं खाली घ्या ना त्या डोक्यावर.
पुढे ना बरं हो, ते
ड्रोन.
वाकी वाकी झाले का आता हे पूर्ण निघाला का?
एकदम खाली मला का
नाही बरोबर येतो मला सापडलं खाली नाही
बॅटरी असेल काय?
मग ना दोन नाही दिली
बंगल्यापाशी नाही
ते घरचे आंधळे एकटं ते नाही.
बॅटरी नका लावू पाटील.
ड्रोन कॅमेऱ्यामध्ये वाघ दिसतोय आणि याची खात्री ड्रोन कॅमेऱ्याने झालेली आहे. तरी उद्याला फॉरेस्ट खात्याने जास्तीत जास्त 2 ते 3 पिंजरे चारी कोपऱ्याला लावून वाघ पकडण्याचा प्रयत्न करावा. आता इथं सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने ड्रोन कॅमेऱ्यामध्ये आम्ही आता इथं वाघ त्याची संपूर्ण गावाची पाहणी केली, तो प्रत्यक्ष पळताना दिसतोय. आणि म्हणजे तुम्ही उद्याला इकडे एक पिंजरा लावा, त्याच्यामध्ये इथं लावा आणि तो आहे तिथेच राहू द्या, त्याच्यामध्ये बकरू ठेवण्याची आपण व्यवस्था करू. तुम्हाला धन्यवाद, तुम्ही आलात. 3 तास तुम्ही इथं ड्रोन कॅमेऱ्याने तुमचा वेळ गेला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
आंबा शेत आहे ना,
हा म्हणजे तुम्हाला काय काय दिसलं?
म्हणजे आपला माणूस काय सांगायला त्यांना काय माहिती.
कुत्री का ससा
मला इकडे
बसवायला लागेल.
पक्षी करते
आणि चालू आहे. ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी जमलेले आहे. पोलीस पाटील स्वतः आहे आणि बऱ्यापैकी ग्रामस्थ आज गेल्या अनेक दिवसापासून आमच्या 15 दिवस झालं खर तर केवाडी गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्याचा वावर वाढलेला आहे. आम्ही वेळोवेळी फॉरेस्ट खात्याला मी कळवलेलं आहे आणि खरं तर आज चव्हाण साहेब तिकडे येणार होते, परंतु त्यांनी त्याची टीम यांची गाडी पाठवली आहे. इथं ड्रोनद्वारे खरं तर आता इथं पाणी चालू आहे आणि म्हणून आज मी मीडियाच्या माध्यमातून मी फॉरेस्ट वन विभागाला खरं तर मी या ठिकाणी आवाहन करीन की 2-3 दिवसामध्ये हा बिबट्या पकडला पाहिजे, नाहीतर बारीक बारीक पोरं सुद्धा घराच्या बाहेर निघती नाही. अशा प्रकारचं वातावरण, भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आता इथं आम्ही एवढे गावकरी आहेत तरी आम्ही इथं हातात आम्ही काठी घेऊन उभे, इथं येतो का काय बिबट्या, कारण तो समोरून बिबट्या उडतो. दिवसा सुद्धा 4 वाजता आज बिबट्या इथं उसा पिंजऱ्या जिथं लावलाय त्या पिंजऱ्याच्या भोवतीने फिरतो, पण तो बिबट्या काय पिंजऱ्यात जात नाही. मग तो काय पिंजऱ्यामधून सोडलाय का काय केलाय काय कळतंय बुवा. तो जर पिंजऱ्यात आणून सोडला असेल तर तो बिबट्या कायला मरा जाईल का पिंजऱ्यात? तर याचा बंदोबस्त त्या वन विभागाने त्यांच्या पद्धतीने करावा. अशा प्रकारची खरं तर आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मी स्वतः या ठिकाणी आपण आहे तिकडे बघा, संदीप भाऊ वाणी साहेब तुम्ही तिकडे कॅमेरा मारू शकता, तिकडे कुठे दिसतो आपल्या बघा ते तिकडं आपण ड्रोन जो आहे तो ड्रोन चमकतोय. तिथं आम्ही जो सकाळचा स्पॉट आहे ऊसामध्ये तो दिवसभर कुठेतरी एका ठिकाणी आराम करतो आणि रात्रभर तो फिरता असतो, परंतु दिवसा सुद्धा 4 वाजता तो बिबट्या खरं तर हे होतोय. नाहीतर वन विभागाने याची व्यवस्था जर केली नाही तर आम्ही मोर्चाचं नियोजन करतोय.
अडवू नको नको. नीट धर ना, नीट धर, कचकन करतो.
कारण आता आम्हाला इथं गावात राहणं सुद्धा शक्य झालं नाही.
बस.
दिवसा जर वाघ हे करतोय तर बारीक बारीक पोरं शाळेत जायला सुद्धा, इथून आता आमची शाळा 1 किलोमीटर आहे, इथून चौथीची पोरं शाळेत कशी जाणार?
असं उभं नाही राहणार. फोन केला, लगेच काय समजणार ना त्यांना.
समजायला पोरांना घेऊन जर त्याची आजी असेल किंवा वडील असतील, आई असेल, त्यांना सुद्धा जायला भीती वाटते. चुकून 4:30ला शाळा सुटल्यानंतर वाघ हा 4 वाजताच बाहेर पडतो. त्याच्यामुळे तिकडनं गावाकडून इकडनं आता आम्ही इथं जिथं उभा आहोत इथंही पांदरे गावची वस्ती आहे आमची, पांदरे वस्ती. तिकडे एक वाकी वस्ती आहे, खाली आंबशेत वस्ती आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये एक वर जावा टाका आहे. म्हणजे 4-5 अशा छोट्या छोट्या वस्ती आहेत आणि हा छोट्या छोट्या वस्तीनी खरं तर याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. इथं एक घर आहे विठ्ठल लिंबा लांडे, त्यांच्या घरात त्या कुत्र्यावर त्या बिबट्याने जप धरलेली. तो कुत्रा जर घरातला पावला तो बिबट्या घराच्या भोवतीनेच फिरतोय. तो मोठ्या मोठ्या अशी टिपाडा वाजवली तरी बिबट्या हटत नाही. अशा प्रकारचा या बिबट्याचा बंदोबस्त खरं तर वन विभागाने करावा, नाहीतर अन्यथा आम्हाला आमची भूमिका स्पष्ट करावी लागेल. आणि वन विभागाला माहिती आहे, तसं चव्हाण साहेबाला धन्यवाद आहे.
रडायचा गरजेचं आहे. आता तिकडून आलो ना बाहेर रोखून लगेच.
आज दुसरी टर्म आहे त्यांची. खरं तर तुम्हाला सुद्धा मी धन्यवाद देतो का तुम्ही फोन केल्याबरोबर मला स्वतः घरी गाडी न्यायला आली आणि त्यांच्या गाडीत बसून मी केवाडीच्या इथं आहे. मी या ठिकाणी आमच्या ऊसाला पाणी भरायला लोक जाती नाही, ऊस आमचे जळायला लागलेत, शेतकरी सुद्धा कुठे शेतात जायला मागत नाही. अशा प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि चारी बाजूना ऊस आहे, चारी बाजूना झाडी आहे, त्याला लपण मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
माग.
आणि म्हणून मी मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करतो की आजपासून आम्हाला 2-4 दिवसामध्ये संरक्षण देऊन अशा प्रकारचं इथं बघा आता मोटरसायकल लागली आहे सगळ्या मीडियाच्या माध्यमातून आपण बघू शकतो सगळे गावकरी इथं आम्ही सगळेजण इथं थांबलेलो आहोत.
इकडे इकडे असं आहे ना, तिकडून
तरी निश्चितपणे याचा बंदोबस्त मीडियाच्या माध्यमातून संदीप भाऊ असेल, सुरेश वाणे असेल, मोरे साहेब असतील, मीडियाच्या माध्यमातून या बिबट्याचा प्रशांत व्हावं.
किरण भाऊचं नाव घ्या ना.
आणि या वन विभागाने आम्हाला नुसतं केवाडीच नाही सगळ्या गावाला न्याय द्यावा अशा प्रकारचा. आता इथं आम्ही जे बोलतोय हे आम्ही घाबरलेलो आहे. आज घाबरलेल्या अवस्थेमध्ये ही बारीक बारीक करू. तो पाहिला का वाघ कुठे?
तुमच्या उसात.
उसात आहे का? तू काय इकडे तू पाहिला का? तो कुठे पाहिला?
तुमच्याच उसात.
तिथे उसात आहे ना? केवढे रे वाघ बाय?
मोठं.
हिंदूबाई तो कुठे पाहिला रे?
तिथंच त्या रस्त्यावर.
आता किती वाजता?
आता
6 वाजता दिसायचा.
6 वाजता दिसतो का?
हा.
हा हा.
आज तर 4 वाजता दिसले.
आज किती वाजता दिसलाय?
हा, आज किती वाजता?
4 वाजता. 4 वाजता दिसले.
4 वाजता दिसतंय ना?
4 वाजता.
म्हणजे मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो का 4 वाजताच वाघ बाहेर पडतोय. तर याचा बंद होतो. साहेब इकडे तुमचं काय आडनाव? बांगर साहेब, तुम्ही दिवसातून 2 फेऱ्या मारा, याचा पूर्ण बंदोबस्त करा. उद्याला अजून एक पिंजरा आणा, मी साहेबांची बोलतो. म्हणजे हा पिंजरा इथं लावलाय ना, या पिंजऱ्यामध्ये तो काय अजून एक पिंजरा तिकडं. आता या ड्रोनना जिथं आपल्या अंदाज येईल त्याचा वावर कुठं कुठं आहे, जिथं जिथं वावर तुम्हाला याच्यातून दिसेल तिथं उद्या तुम्ही दुसरा पिंजरा लावा.
आणि दिवसा एकदा स्कॅन होऊ द्या, दिवसा एकदा स्कॅन होऊ द्या.
राजू बरोबर आहे का? आणि म्हणून अशा प्रकारचा खरं तर आपल्याला आजचा हा आम्ही गावकरी तुम्हाला मदत करू. उद्याला तुम्ही तो दुसरा पिंजरा घेऊन या, तुम्हाला बकराची व्यवस्था मी करतो. त्याच्यामध्ये बकरू आपण ठेवल्यानंतर, बकरू बेबल्यानंतर तो अंतरावरून येऊन तो पिंजऱ्याच्या भोवती जाईल. आता इथं होतंय कसं, कुत्रं आहे ना, त्या कुत्र्याला वास लागला तर गपचूप झोपत आहे. कुत्र्याला वाघाचा वास आला त्या कुत्रा झोपला आणि त्या झोपलेलाच आहे.
पण आज काय त्याचा आवाजच आला नाही दुखायचा.
त्या कुत्रा जर भुकला तर वाघ जायला तिथं. म्हणजे काय भानगड झाली, त्या कुत्र्याला सुद्धा चाहूल लागते.
नाही, बरोबर आहे. काल दिवसभर
त्याच्या भोवतीने जर आला ना तर ते शास्त्र आहे, तो भुकत नाही. कुत्रा कधी भुकतो? लांब वाघाला तो भुकतो, जवळ आला का वाघ का कुत्रा झोपतो. तर अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली.
काय म्हणला म्हणला कुत्रा मुका काय ना बुक ना.
आम्हाला या गावाला न्याय वन विभागाकडून द्यावा.
इथं कॅमेरा तिकडून स्कॅन करतोय पूर्ण.
मी चव्हाण साहेबांचा आभार मानतो की चव्हाण साहेबांनी मी फोन केल्याबरोबर इथं गाडी, त्यांची 2-4 लोक, त्यांचा ड्रोन कॅमेरा, सगळी व्यवस्था केलेली आहे.
इथं जागेवर तुम्हाला सगळं दिसत. कॅमेरा इथे
तरी अशा प्रकारचा मी गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा आभारही मानतो आणि त्यांना इशारा देतो की मला हा 2-4 दिवसामध्ये वाघ पकडा, नाही तर मी ही बारीक बारीक पोरा हे गावकरी घेऊन त्यांच्या ऑफिसला बसेल. तिथं डायरेक्ट ही पोरा लकडा घेऊन ते आम्ही वन विभागाकडे बसू, नाही तर मग आम्ही 2 गाढवा आणू आणि गाढवांचा मोर्चा काढू.
मग पोरा बी वेड्या पाय केलं तो
गाढवाचा मोर्चा काहीतरी या डॉक्टर केल्याशिवाय आम्हाला होत नाही.
पाय.
मला या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो, बांगर साहेब तुम्ही दोघं चौघ जण आले, तुम्ही अजून कोण आहे?
गायकवाड साहेब, कवटे साहेब,
गायकवाड साहेब, बांगर साहेब,
कवटे साहेब.
कवटे साहेब, तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. तुमची टीम आलेली आहे, तुम्हाला जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं तुम्ही करा आणि याचा रिप्लाय मला उद्याला द्या.
वाटेपासून किंवा मग गावातून.
आणि मी साहेबाला सांगतो उद्या इथं पिंजरा आला पाहिजे आणि तो वाघ इथं पकडला पाहिजे. जर वाघ 2-3 दिवसामध्ये पकडला नाही तर याचे परिणाम तुम्हाला वन विभागाला त्याचे भोगावे लागतील.
गाड्या बघ इथे. इकडे घ्या बरं का.
मी स्वतःच वाघाच्या पिंजऱ्यात बसलो होतो.
वर आहे भरपूर, पण इकडे घ्या.
कुठं होतो तो?
खाली घ्यायचंय का?
इकडे घे ना आता.
पिंपरी पेंढारला एका महिलेवर हल्ला केला आणि तिथं मी वाघाच्या पिंजऱ्यात बसलो. साहेबांनी मला हातापाया पडून खाली काढला. धन्यवाद, आपण तुमचा आभारी आहे. पुढे आला ड्रोन कॅमेरा आलेला आहे आणि याचा हे हिडू कर रे, याचा संपूर्ण आपण याच्या माध्यमातून आपण व्हिडिओ शूटिंग करतोय.
तुला नाही धरला, तुला नाही धरला.
खरं तर मोठ्या जलपीने आपण प्रयत्न करतोय त्याचे. गाडी पुढे जातो. अवघड काम आहे.